नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एकदम नवीन भाजीचा प्रकार दाखवणार आहे. ही फक्त हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच येत असते ही भाजी. आपले जे अभाईच्या शेंगा म्हणून असतात त्या रानभाजी म्हणतात तिला. आपलं हिमोग्लोबिनसुद्धा त्याच्याने वाढायला मदत होते आणि औषधी भाजी आहे अगदी आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट लागते. तर आज तीच रेसिपी आपण बघणार आहोत. खूप सोपी भाजी असते पण खूप चव लागते या भाजीची. जर बाजारात मिळाली तर नक्की करून बघा या भाजीची रेसिपी. तर तीच भाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. ह्या अभाईच्या शेंगा आहेत मैत्रिणींनो, या फक्त पावसाळ्यातच येतात आणि घेताना आपण अशा बारीक बारीक बघून घ्यायच्या आहेत, खूप मोठ्या घ्यायच्या नाही आहे. ही खूप पौष्टिक आणि रानभाजी म्हणता येईल. ही फक्त सीझनलाच येते. आता सध्या आपला पावसाळा चालू आहे त्यामुळे ह्याच सीझनमध्ये येत असते, थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये. तर ह्या मी 200 ग्रॅम घेतलेल्या आहेत अभाईच्या शेंगा. आणि हे बघा अशा कवळ्या कवळ्या बघून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा या प्रकारे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा असे मी पूर्ण शेंगा कापून घेत आहे. हे बघा शेंगा या प्रकारे कापून घेतलेल्या आहेत मी आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे पाण्याने. आता आपल्याला याच्या 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आपल्याला पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 3 शिट्ट्या घेऊन घेते मी आता. हे बघा 3 शिट्ट्यांमध्ये एकदम छान शिजून जातात शेंगा. हे बघा आता आपल्याला याच्यासाठी ग्रेव्हीसाठी मसाला करून घ्यायचा आहे. तर मी तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यात मी हे 2 चिरलेले कांदे, हा लसूण, हे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. मी 2 जणांसाठी बनवत आहे त्यामुळे मी प्रमाण बघा थोडं थोडंच घेतलेलं आहे. आणि हे बघा 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे आणि 1 चमचा मी धने घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे थोडंसं तेल टाकून. बघा जास्त खूप काळं पण नाही करायचं आहे आपल्याला हे मटेरियल. मी छान भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. 1 चमचे जिरं पण टाकायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं भाजतच राहायचं आहे. आणि ही भाजी खाण्यासाठी खूप छान लागते, तर शेवटपर्यंत व्यवस्थित व्हिडिओ बघा. मी छान भाजून घेते हे लालसर. हे बघा असं भाजून घेतलेलं आहे मी. खूप काळं आपल्याला करायचं नव्हतं त्यामुळे झालं आहे आपलं. आता आपल्याला हे मस्तपैकी एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता अद्रक राहिलं होतं, अद्रक टाकून घेते मैत्रिणीने थोडंसं. आधी आपल्याला अर्धवट फिरून घ्यायचं आहे, मग याच्यात आपल्याला पाणी ॲड करायची आणि पातळ अशी थोडी अशी घट्ट अशी ग्रेव्ही आपल्याला तयार करायची याची.
हे बघा मैत्रिणींनो, मी अर्धवट दळून मग असं पाणी टाकून असा घट्टसर आहे बघा, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असा मसाला करून घ्यायचा आपल्याला. आता आपण भाजीला फोडणी देऊया. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली मैत्रिणींनो, मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आपण जे ही जी भाजी असते ही रानभाजी आहे, तर हिच्याने आपलं जे हिमोग्लोबिन असतं ना ते वाढायला खूप मदत होते. खूप पौष्टिक अशी भाजी आहे आणि खाण्यासाठी तर एकदम रुचकर लागते. त्यामुळे कधी दिसली तुम्हाला बाजारात तर नक्की माझ्या सांगण्याने ट्राय करून बघा ही भाजी. आपलं तेल छान तापलेलं आहे. 1 चमचा मी इथं जिरं मोहरी टाकत आहे आणि जिरं मोहरी छान तडतडलं की मी हे बघा मसाला टाकून देत आहे. आपल्याला छान छान तेल सुटेपर्यंत हा मसाला छान आपल्याला असा फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि इतका खमंग वास सुटला आहे ना मैत्रिणींनो, या जे आपण हे केलेलं आहे ग्रेव्ही त्याचा एकदम खमंग वास सुटलेला आहे. तर छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान फ्राय होऊ देऊया. हे बघा आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागलं आहे मैत्रिणींनो मस्तपैकी. आता मी बघा हा घरातला लाल मसाला आहे अर्धा चमचा, हा काळा मसाला आहे अर्धा चमचा. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकतात प्रमाण तिखटाचं, काळ्या लाल तिखटाचं. आणि अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. आम्हाला जास्त तिखट चालत नाही त्यामुळे मी कमी कमीच मसाले टाकत आहे. हे बघा असं छान फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. छान मसाला फ्राय झालेला आहे आपला. आता हे जे आपले शेंगां आहेत ते आता आपल्याला आता ॲड करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुम्ही रस्सा ठेवू शकतात. कुणाला घट्ट भाजी आवडते, कुणाला पातळ आवडते. हे बघा मी यात अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे बघा हे जे आपलं भांडं होतं ज्यात आपण मसाला बारीक केलेला होता ते बी आपलं छान धुवून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे मी जास्त पातळ पण नाही केलेली आहे, अगदी मीडियम घट्ट ठेवलेली आहे. पण शेंगा शिजवताना पण मीठ टाकलेलं होतं त्यामुळे आता कमीच मीठ टाकायचं आहे मैत्रिणींनो. आणि कोथिंबीर टाकत आहे मी. आता छान आपल्याला भाजी 10 मिनटं एकदम छान अशी मंद गॅसवर उकळू द्यायची आहे. बघा 10 मिनटं झालेले आहेत, आपली भाजी छान उकळून गेलेली आहे आणि आपली भाजी आता रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. तर भन्नाट अशी अभाईच्या शेंगांची भाजी तयार झालेली मैत्रिणींनो. ही भाकरीबरोबर बी खाऊ शकता तुम्ही, कोणत्या पण भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. त्याच्याबरोबर कांदा घ्यायचा, खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने अभाईच्या शेंगांची भाजी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.